Bavdhan खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता सध्या आपण पसरणी या गावात आलो आहे. तर श्री आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक मांगडे यांच्या घरी आलो होतो. त्यांनी एक चांगली खिलार गाय पाळली, तर ते सांगणार आहेत.
नमस्कार, मी अनिल मांगळे, इथे पसरणी कॉलनीमध्ये राहतो. मला गायबद्दल फार आवड आहे, म्हणून मी त्या गाय घेतली होती. पण सध्या माझं वय जायचं काय जर्मन जुळणं झालं आहे, म्हणून मी ती द्यावी म्हणतोय.
बर. बर, गाय कशी काय तुम्हाला आवड पहिल्यापासून?
पहिले प पहिल्यापासून आवड आहे मला, गाईमधली भरपूर माहिती आहे.
बर.
काय गाईला
गाय आता पारखताना काय काय केलं पाहिजे?
हां,
गाय घेताना काय काय केलं पाहिजे देशी गाय?
गाईचे डोळे पाहावेत, ते काळे निघाले पाहिजेत, डोळे नख्या काळे पाहिजेत, काय शेंग शेंगात चाच पाहिजे, काय त्याचा देखून पण येतो.
हा. नक्या. हा. हा. हा.
गाईला हाईट असावी.
हा.
काय
ह्याच्या अगोदर तुम्ही आता किती?
गाईचे वशीन आणि सूर्यकेतू नाडी, याला सूर्यकेतू नाडी म्हणतात.
हा. हा.
त्या सूर्यकेतू नाडीवर लक्ष द्यावं लागतं, त्याचा भोवरा चौक हे पाहावं लागतं.
हा. हा.
काय
आता ह्याच्या अगोदर तुम्ही काय उद्योग करत होता?
नाही, मी शेतीच करत होतो.
हम्म.
काय पण माझ्याकडं बांधायला गोठा वगैरे नव्हता. आता मी सध्या गोठा बनवलेला आहे.
बर.
काय त्यासाठी मी घेतली होती आता.
बर.
पण जरा कामा कामाचं नियोजन काय जमेल नव्हतं.
हा.
एक दादा पाहिजे.
आता किती दिवसाची झाली साधारण?
ती आता दीपावलीमध्ये दोन वर्षाची होईल.
दोन वर्षाची झाली, म्हणजे आता पळेल ह्या वर्षी.
हो.